नमस्कार मंडळी, मालिकांचा TRP वाढावा आणि यासोबतच मालिकेचं कथानक वाढावं यासाठी सध्या बऱ्याचशा मालिकांमध्ये नवनवीन पात्रांची एंट्री केली जाते. अशातच आता स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर स्टार प्रवाहवरील गेली 4 वर्ष अधिराज्य गाजवणाऱ्या अबोली या मालिकेत एका खलनायिकेची एंट्री होणार आहे. या भूमिकेचं नाव आहे शीतल सरपोतदार. जवळपास 3 वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक करून लोकप्रिय अभिनेत्री अदिती द्रविड ही खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. या संदर्भात अभिनेत्रीने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. या पोस्टमध्ये अदिती लिहिते, मी 3 वर्षाने पुन्हा एकदा टेलिव्हिजनवर काम करते. स्टार प्रवाहवरील अबोली या मालिकेत छान छोटीशी अशी भूमिका घेऊन पुन्हा एकदा मी तुमच्या भेटीला येत आहे. गंमत म्हणजे ही विलनची भूमिका आहे, त्यामुळे मलाही खूप मजा येते. या निमित्ताने मी बऱ्याच कालावधीनंतर मालिकेत पुन्हा एकदा काम करते. तर असंच प्रेम माझ्यावर करत राहा आणि ही मालिका स्टार प्रवाह रोज रात्री नक्की बघा. अदितीच्या पोस्टवर बऱ्याचशा कलाकारांनी तिचं कौतुक केलं आहे. अदितीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अदिती एक अभिनेत्री आहेत, यासोबतच ती एक निवेदिका, गीतकार आणि नृत्यांगना सुद्धा आहे. तिने या अगोदर सुंदरा मनामध्ये भरली, माझ्या नवऱ्याची बायको अशा गाजलेल्या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर अबोली मालिकेत होत असलेल्या या नव्या एंट्रीबद्दल आणि एकंदरीत या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.